काय म्हणता मग शकुनीबाई, हा नवीन सूनगीन कशी आहे हो तुमची वाली, बरी आहे का?
हो बाई, आता बरी तर आहे सध्या. आता झालेच किती आठ दिवस झाले फक्त. बरी आहे बरी आहे. गेली ना माय पेपर द्याले, तुम्हाला दिसली नाही का बस स्टॉपवर? तुमच्या घराकडूनच तर गेली ते, त्यानं दिले श्यामायना सोडून.
अ, नाही नाही, मला काही दिसली नाही बाई तुमची सून. मी अं, अंगण सकाळीच झाडले, त्याच्यामुळे मी काही होती नाही. मी म्हटलं चालन का ते त्या बाबांच्या वावरात उद्यापासून चाललो आम्ही. हा चालन का तुम्ही?
हो येतो ना, आता दोन दोन सुना आहे ना माया कराली, येईन नाही तर काय. येतो येतो मी, काय लई दिवस पाडू, तेवढे दोन पैसे होऊन जाते. येतो ना, कधी जाणार आहे?
अहो आज सकाळीच जाणार होतो, दुई पाऊस होता. हा तिकडं त्याच्यावाल्या अं, आपले काय म्हणते त्याला तीड नाही का ते तीड, काय झालं आणि काय नाही विचारायचं त्या बबन भाऊचं. हा वारान पाऊस नव्हता म्हणते म्हणा, वारान नव्हता म्हणते, गावातच आला म्हणते पाऊस, फक्त गावानच होता म्हणते.
हो होते किती म्हणा तसं, कधी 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 इथं पडते कधी तिथं पडते, जिकडं डग डग गेलं तिकडं पडते जी पावसाचं नसन वावरानं.
हो हो, जतीनचे बाबा गेले होते सकाळी वावराकडे पाहिले तर काही नाही, कोठं कुठं आहे म्हणते वावर म्हणते, तिकडं नाही आहे म्हणते पाऊस, गावातच झाला म्हणे.
निर्मला बाई ये ना बसाले, ये ना मग बस ना, कुठं चालली?
तुमच्याच जवळ आली होती, तुम्ही दोघी जण दिसले इथं, माय नातही झोपली आहे तर काय करावं म्हटलं, दुपारून झोपही येत नाही व. आ तर तुम्ही दिसले बाई इथं बसून, चला म्हटलं यायच्यात जवळ बसावं थोडंसं. अहो ये ना जाऊ मग, बस ना, तुम्हाला एक गोष्टही सांगायची आहे, ये ना इकडं, महत्वाची गोष्ट आहे, या. आ आपल्या निर्मलाबाई यावर बोला ना बापा, आता काय झालं, काय केलं माया पोरीनं, काही केलं का आता, काही बोलली गेली का तुम्हाला कौसुबाई? नाही नाही, तुमची पोरगी की काही नाही बोलली मला, मी जास्त बोलतच नाही ना ज्योतीसोबत. ज्योती कामापुरती ना मी कामापुरती, बाकी काही नाही, टेन्शन नका घेऊ तुम्ही तुमच्या पोरीचं, ते की काही नाही बोलली. मग काय झालं आजी, तुमची बहीण म्हणत आहे मी, आपली बबिता, काय केलं माझ्या बहिणीनं, काय झालं स्पष्ट स्पष्ट सांगा बरं मला कौसुबाई, काय झालं, काय केलं माझ्या बहिणीनं सांगा बरं. काय नाही केलं जी, फक्त थोडं समजावून सांगा बबिताले दोन गोष्टी. हा शांत आले म्हणे, माझ्या नवऱ्यासोबत हसते म्हणे, इतरते म्हणे, बोलते म्हणे, जाणून बुजून खेटे घेते म्हणे. हा काल बडबड बडबड करत होती बाई, आणि त्या अंताले माहीत पडलं तर नाही का मारण बाई बबिताले. हा तरी पण मी नाही का आता अंताचं माहीत किती जवळ आहे तुम्हाला माहीत आहे, सारायलाच माहीत आहे. हा पण मी सांगितलं नाही, पण मला बेकार वाटलं का, हा बेकार वाटलं मला, ते बाई तशी आहे नाही ना कायले आपण असं म्हणावं जी आहे का नाही. आता तुमची बहीण होय म्हणून तुम्हाला सांगून राहिली बापा मी. माय बाई किती बदमाश आहे हो हे बबिता, बदमाश राहिले, भल्ली शकिली आहे पण. हा नवरा कोणासोबत बोललेला बिलकुल चालतच नाही इले. हा चालाले भल्लीच ना आलाय बाई आहे बाई हे वाली बबिता, माया चुगल्या सांगत जाते ना हे. हा याच्या त्याच्या जवळ याच्या त्याच्या जवळ मागं आपल्या अंजनीबाईसोबतही झगडा लावला, शकुनीबाईसोबतही झगडा लावला मायावाला सांगून. आता थांब तिले चांगली फडकवतो.
आमाय खरं बोलत आहे का ते तुम्ही कौसुबाई? आ खरंच अं, बबिता अशी म्हणत होती? अं, कधी म्हणत होती जी? खोटी नाही बोलत रे बापा, मी खोटी नाही बोलत, देवाची शपथ घेतो लागेच खोटी नाही बोलत बापा. हा चंदाले अं, विचार झाला लागेच तुम्ही चंदाले. चंदा तिथंच होती, चंदाच्याच घरी म्हणे, मग चंदाच्याच घरी म्हणे, मग चंदाच म्हणे मले सांगू नका म्हणे कोणाजवळ आणि ती जवळ गी फालतू झगडेच लागन म्हणे. आणि शोभते का बबिताले असं बोलणं? हा ते बी वाय जवायचे आहे आणि ते काय ले लागन हिच्या नवऱ्याच्या मांगाची, सांगा बरं. हा अंत हाय तरी का तशी कायच करा बाई हिचं वाला. आ माय वर्षावर इले गावात आणलं आ बबिताले, आणि काहून अशी वागते तर काय नाही. नाही नाही पहिलेपासूनच आहे ठेवाली. मी माय बहिणीच होय म्हणून काय रे लपू बापा, पहिलेपासूनच आहे. तिने नाही का तिच्या नवऱ्यावर अं, काहूनच एवढा हे आहे तर काय माहित का. हा तरी बरं झालं का नवरा एकदम हे नाही आहे जी. हा जमत नाही त्याचं बरोबर असं पाहिजे असं, हा पटत नाही तरी पण अं, नवऱ्यावर शकच घेते बाई बबिता. हा समजून सांगा लागन तिले, सांगाले समजावतो बबिताले, फक्त तुम्ही सांगू नका जी. हा कौसुबाई शकुनीबाई सांगू नका हा, आणि तिले सांगू नका, फालतू झगडा लागन ते मग लय बदमाश आहे बरं. अंता अंता मग काय नाही ऐकत नाही ते बाई तशी आहे नाही व. हा तिने एवढे दिवस कायले काढले असते होते आणल्याजवळ. अनिल कमी ऑरकाट आहे. हा मारते बिचारीले तरी हसून खुसून राहते, बोलते तिले येडावाकडा बोलाले. हा तरी बिचारी दाखवत नाही आपलं गम, हा बाहेर दुःख दाखवत नाही. आता मी बी चांगली ओळखतो ना तिले, इलेच मले दाबा लागन बाई बबिताले. बबिता नाही का हे कधी कधी हिचं डोकंच चालत नाही त्या नवऱ्या पायी.
नाही पण असं नाही बोलायला पाहिजे पण हा निर्मलाबाई, असं नाही बोलायला पाहिजे. आता तुही बहीण होय म्हणून किती अं, हे करावची तिचं वाला. आ मागं पुढं जाऊ दे, सोड पकड सोड पकड करते आणि ते नाही का एकदमच करते बा बबिता.
अय शकुनीबाई थांबा ना, बंद करा बंद करा. ते बा तिकडून ऐकून राहिली काय का गंगी, ते बा कशी उभी राहिली आडोशाली. बंद करा. भली चोट्टी बाई आहे बाई ही वाली. हा चोरून ऐकते. गंगे काहून तिकडे लपून ऐकून राहिली बाई, ये ना, का त्या गोष्टी नाही करून राहिला, ये बस, एवढंच ऐकायचं आहे तुला, ये ना बस ना. काय बापा मी ऐकत गिकत नाही होती हो, इकडून चालली होती. हा तर चला बा म्हटलं, तुम्ही दिसले येतानी बसतो म्हटलं, तर येऊनच राहिली तुमच्याजवळ बसाले. किती खोटी बोलते बाई हे वाली. हा बसाली येऊन राहिली मग ती तिथं ऐकून राहिली होती भीतीले कान देऊन. बस ना मग बस बसत होती आता, पण आता जातो बाई, माय पोरग गिरग कुठं आहे तर पाहा लागल, नुसतं खेळतच राहते. हा जातो घरी.
काही म्हण बाई हा निर्मलाबाई हे लावते आता आग, मले तर असं वाटते ना ऐकलं असं बाई सर्व काही.
हो तिच्या चेहऱ्यावरून वाटलं गिटलं बाई. हा मला वाटलं तिनं ऐकलं असं म्हणून बाई, हे काही खरं नाही हो बाई. आता गण ती तेवढं सांगते बाई हे. अहो मला तोच विचार आला ना आता, हिनं ऐकलं म्हणून तर ते तर्कन गेली वा. हा ऐकलं ऐकलं तिनं, आता लागते भांडणं, काय करावं आता. हा नाही आणि तिला समजून सांगा लागन मला.
लोकांच्या सून व्हायला बाई लवकर लागते स्वयंपाकाले. हा आणि हे वाली ती एकदमच नाजूक नवरी सारखी करते बाई. हा राणीला रोजच बोलवा लागते हो बाई, ये ना ये ना ये ना, रूम मधून बाहेरच निघत नाही. हा बोलावल्याशिवाय जी हुजूर जी हुजूर जी हुजूरीच करा लागते तिची वाली. मले तर आ ये ना बाई ये ना बाई कराले. अशी कोणती सून होय बाप्पा, त्या मालामध्ये जावं लागते तिले बोलवाले. हा का हो बाई स्वयंपाक करत नाही का हो बाई, आ असं म्हणा लागते तिले. तर कुठं हो आई येत ना अशी करते. आज अशी काही उपकारच करते बाई, उपकार केल्यासारखी करते, जीवावर आल्यासारखीच करते बाई. म्हणून सेवा नांदली नसून बाई तिकडं. आणि असं बोललं तर मग का नाही झोमते बाई, माझ्या पोराला झोमते आणि तिले झोमते आणि तिच्या मायले झोमते चांगलं. मी कैची बसली हो इथं हा या स्वयंपाकघरात. येन बा आली तर काही कुकर मुकर लावन कोणतं काय भाजीचं, आ काय आज काय बनवू भाजीचं, काय करू. आ कधी अंगणी नाही येणार नाही चांगल्या मनानं आणि कधी हे करणार नाही. आ
माय भाज्या तोडून झाल्या बाई बुढीच्या. हा झाले का जी आई तुमच्या आल्या भाज्या तोडून एवढ्या लवकर? तुम्ही तर बाहेर बसले होते जी.
हो बाई झाले बाई मायाले आता भाज्या तोडून, भाज्या तोडून व्हायले. आता काय करतो करा तर लागणच, आता माझ घर होय नाहीये. हा तर मला तर करावंच लागन बाई. हा आता मी पाहुणी थोडी ना होय, बाकीचे आता पाहुणींसारखे करते. आता काय करावं मग आता, हा काय करा रे, मला तर माझे काम करावंच लागन बाई, कोणी करो का नाही करो.
मलेच म्हणून राहिली माय सासू, मलेच म्हणून राहिली. अन आई तसं नाही जी, ते आता लवकर लवकर करू नाही बी कोणी जेवायला तयार राहत नाही, तर म्हणून म्हटलं अं, थोडं उशिराच केलेलं बरं बा, म्हणून मी मग थोडी आली बा आरामशीर. अं, तसं काही नाही, आवाज द्यायचा ना मग.
कोणती शेजारी नाही काय बा? हा तुला आवाज देऊ मी शेजारी नाही? हा तुला आवाज देणार आहे? तुला त्या घरचं समजत नाही का? मी आवाजच दिला पाहिजे का? रोज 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 आवाज दिला तेव्हा तू येशील, नाही तर मग येशीलच नाही. आणि मी जर एखाद्या वेळेस आवाज नाही दिला तर मग काय आम्हाला करून खाऊ घालशील नाही का? हा हो हा राणी
नाही तसं नाही, तसं गिसं नाही, मग स्वयंपाक क- करून तसंच राहते म्हणून मी आली नाही. अं, करतो ना आता मी, काय भात तर स्वयंपाक होते. हा लवकर करतो मी, हेच गरम गरम केलं ना गरम गरम खाल्लं. हा काय ते करून ठेवा.
अहो रात्रीचं जेवण कधी बी लवकरच करायला पाहिजे, लवकर करायला. जेव का नाही जेव कोणी, आज ज्याला लागलं ते जेवत बसन, ज्याला नाही लागलं ते नाही जेवण. हा तू बनवूनच ठेवशील नाही तर लोक कसे जेवण मग घरातले हो? हा तेच म्हणणे ना, आता जेवा लागेल ना आम्हाला विचारे तू करशील तेव्हा.
आता काही जास्त नाही वाजले जी, दिवस बुडाचंच आहे. हा असं पावणे सात तर झाले.
कर बापा त्या मतानं कर, त्या मतानं कर, त्या मतानं कर. नवरा तुझ्या हातात आहे, सारं तुझ्या हातात आहे. आता आमचं चालतेच काय काय चालते, कर त्या मतानं कर. दादाले बोलवा ना वहिनी, दादा करू लागते तुम्हाला, दादा दादाले बोलवा.
आता तुमचं बोलायचं काही कामच होतं का संध्याताई मधात? हा आता आम्ही आमचं निपटून राहिलो होतो ना, तुम्ही काय मधात बोलून राहिले? एक काम तर तुम्ही करू लागत नाही. हा आणि वरून म्हणून राहिले दादा करू लागते, दादा करू लागते. पाहिलं का तुमच्या दादाले कधी इथं स्वयंपाक करताना माझ्यासोबत? काही बोलायचं आपलं, मी बोलत नाही म्हणून तो तो फायदा उचलता का तुम्ही?
जाय गं संध्या, जा बरं तिकडं, खाली तिच्या तोंडाला लागून राहिली तर. हा तोंडाला लागाले लगेच अं, अं, गुणगुण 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 रात्री नवऱ्याजवळ सांगते साऱ्या गोष्टी. हा आणि मग नवरा आपल्याला बोलते पोरगं ते मायवाला हा धाडाचं गतीचं. हा जा तिकडे बस, नाही तर मग लागशील तर लाग इकडे स्वयंपाक करू लागाले. मी नाही लागत, करत बसा.
तिकडं लग्न झाल्यावर मग अशाच म्हणत सासूले, हा मी नाही करत.
हा मी पाहून घेईन जी, तुमच्यासारखं नाही करणार मी असं. हा माय मी पाहून घ्याले, तुम्ही तर नुसते नेटेल्यासारखेच करता. हा नेटेल्यासारखा करायला जसं जीवावर येते त्याचा स्वयंपाक करायचा. मी जेव्हा न- हे होईन ना, सून होईन ना, तेव्हा मी मायावाला पाहून घेईन काय करायचं आणि काय नाही करायचं. तुम्ही नका विचार करू जास्त.
ए संध्या, तू काहून जास्त शांतपणा करत असतो? हा कवाय बी आई त्या राणीवर चिडली का लगेच तू धावतच येतं, धावत आले आगीत तेल टाकाले. हा तुला काम करायचं नाही राहत ना, तर मग आपण चुपचाप गप्प बसायचं आणि जाऊन तिकडं गप्प बसाले. काय बी इकडं यायचं दोघीच्या मधात, मी हाव ना बोलाले. हा तुला करायचं नाही राहत तर तिकडं जाऊन बसायचं ना. हा इथं काही शानपणा करायला येतं मधातच.
आला पोपट दादा चोच माराले बायकोच्या साईडनं. <laughs> हे पोट्टी बोलली बद बसाय बाई, काही बोलते बाई पोट्टी बी बाबाले. <laughs>
पा तुमची आई कशी हसून राहिली, पा पा कशी हसून राहिली तुमची आई.
माहिती नको सांगू तू. हा राणे, तू फक्त अंदर ये, मग सांगतो तुला कसं राहते तिथं. हा अंदर ये, तुला काय करायचं आहे स्वयंपाक पाणी काय करायचं आहे ते कर, मग सांगतो तुला. तू फक्त रूम मध्ये येते, मग सांगतो.
यायले काय झालं बापा?
लाग ना बिचारे, कट्ट्याची बनूनच उभी राहते तिथं रोबोट सारखी, का लागजीनच नाही बिचारे स्वयंपाकाले. नसन करायचं राहू दे बाई, जाऊन झोप ना, करतो मी जाय.
कुठं चुकते मला समजतच नाही. हा सागरजी तशीच होऊन राहिली माझ्यासारखी आता. अहो, कुठं फिरून राहिली व रात्री विकारची? नवरा झोडपन्ना धरून चांगला तुयावाला गंगे. आ, मायवाला जाऊ दे, मी बेसन दयाला गेली होती, बेसन ठेवलं होतं तर त्यांनी चक्की बंद केली बिचारे. आ आली वापस, उद्या सकाळीच घेऊन या लागन, वेळ झाला हो मला. आ स्वयंपाक करत राहिली तिकडं पोया, तर इकडं चक्की बंद झाली. अहो, तू कुठं गेलती? अहो इथं गेलती माय कौसुबाईच्या घरी. माय घरचा माणूस इया घासून द्यावं म्हणलं, दिलाच नाही इया घासून. तर ते कौसुबाई नाही का ते केस भाऊ मस्त घासून देते. हा उद्या जायचं आहे ना सांगाले ते तीळ, तर म्हणून म्हटलं द्या. तर कौसुबाई म्हणे मला घेऊन येजो म्हणे माझ्या घरी, माझ्या घरच्या माणसाले घासून द्यायला लावतो म्हणे, माय then म्हणे तू ये then म्हणे. तर दिला बाई. हा नेऊन आणन मग सोबत उद्या सकाळी. तू येत आहे खरं ना? हो हो मी बी येतो ना, येतो नाही तर काय येतो ना बिचारे. अहो, आणि ते तू इथल्या तर त्या बबिताच्या नवऱ्यासोबत गी, त्या बबन भाऊसोबत गी बोलली गिल्ली होती काय हो? आता दिसते बाई आधी मधी कुठे बी तर बोलाच लागते, गावातला माणूस होय तर. हा काऊन हो? काही मायाविषयी तर काही शक नाही पकडत बापा तू आता. हा, त्या माणसासोबत माय तर नाही करत जसं चंदीचं केलं तसं. हा हो हो, गंगे. अ, नाही बापा मी नाही काही काही म्हणत, त्याची बायकोच म्हणून राहिली साऱ्या बायाजवळ. त्याची बायको डुकरी नाही काही बोलतो का हो? कोणाची बायको काय म्हणून राहिली, कोणत्या बायाजवळ काय म्हणून राहिली, कोणाची गोष्ट करून राहिली तू?
थोडीशी फोन येऊन राहिला, थांब थांब तू आता. बाई ठेव हो बन, ठेव बरं राणे, मी नंतर बोलतो त्यासोबत घरी गेला. ठेव फोन ठेव, मला काम आहे थोडस. ते काही नको म्हणू बाप्पा, मी ना काहीच नाही म्हणलो हो बाप्पा. हे बबीती हे बबीती साऱ्या बाया जवळ, चंदी जवळ काय आ, आणि त्या कौसुबाई जवळ काय, शकुनीबाई जवळ काय आ म्हणते ते. म्हणते माया नवऱ्यावर हिचा डोळा आहे म्हणते, आणि माया नवऱ्याच्या समोर इतर फिसकी इतर इतर करते म्हणते, अशी म्हणते बाई तुले. तशी चुगल्या लावीस आहे व. आ गंगे तू नाही सुधरत हो बाई, चुगल्या लावीस आहे. आता माया मांग लागली का? आणि ते बबी ते काय नाही म्हणा हो मला. आ आता मी साऱ्याच माणसासोबत बोलतो, मग साऱ्याच माणसासोबत इतर तर काही मी मला काय माझा नवरा आहे नाही का हो घरी? आ एवढा मोठा ख- खमटोक माझा नवरा आहे आणि मी काय ले तर थांब बरं आता, चाल बरं तू चाल, मला नाही का तू यासोबत बोलून काय फायदा नाही, तू चाल बरं, चाल बरं, चाल ते कुठं आहे ते बबी ती, चाल बरं. बाई मी नका नाही तुले अंता खरं खरं सांगितलं. हा मी काही बबीतीनं मला सांगितलं नाही, मी याच्या गोष्टी ऐकल्या. एक कौसुबाई होती, शकुनीबाई होती आणि निर्मलाबाई होती. त्याच्या त्या शकुनीबाईच्या अंगणात गोष्टी करून राहिल्या होत्या, तर मी ना ऐकलं बाई. हा मला काही म्हणू नको, मधात काही पडले पाडू नको, मला काही पडायचं नाही आहे. तुला सांगितलं, तुला काय करायचं आहे तर कर, नाही करायचं आहे तर दे विसरून जाऊ दे, तिकडे दे भूल जाऊ दे, मला काही नाही करायचं. असं कसं भूल बा, भूल भूल लावून राहिली भूल म्हणून. हा असं कसं भूल, काऊन भूलू मी? हा तू म्हणलं ना माझ्याजवळ सांगितलं ना तसं मला रुजू करून पाहिजे ना आता. हा त्यावर काही भरोसा नाही आहे मायाला, काही येत नाही बाई रुजू करायले आणि फुजू करायले. तू आलं तू पाहत बस, मी ना कानानं ऐकलं ती बदनामी करू राहिली म्हणून तुला सांगितलं मी, नाही तर मला काही गरज नाही आहे. जाय पाहत बस तू, ये तू. थांब थांब, मी आत्ताच जातो ना, आत्ताच जातो ना. खरं काय आहे खोटं काय आहे, मी त्या बबीतीला जाऊन अं, आसडतो ना चांगली धरून तिची केस, हा त्याची छिपुटी धरून तर आवडतो तिची वाली असन तिची बहीण. हा गावातले माजल्यासारखी करत असन ते तर काय ना तर असं ना म्हणलं म्हणून म्हणलं मी ना. हा तुला सांगितलं चांगल्यासाठी सांगितलं तू, आता मला काय सांगतो मांदात नको पाडू मला.
अय आणि ते अहो नुसती हिंडतच राहतं काय? चाल ना घरी, घरी नाही चालत का? जेवण घेऊन वाढ ना. हा नुसती हिंडूनच राहिली कायची.
अय आ- आली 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 जी आली. काही नाही, एक सुबाईच्या घरी गेली होती आणि उंद्या आले ते अं, भाऊ नाही का ते खरपावर घासते ना, तर त्याले मायाला धार करायला लावला ये म्हणून गेलती जी. येतो चाल ना चाल ना चला येतो.
लवकर घरी चाल.
तू काही सुटणार नाही बाई गंगे, हा लक्षात ठेव. ते नाव तर घेईनच मी. हा घ्या आले, अन खरं काय आहे खोटं काय आहे तर मी तर उद्या करतोच. थांब आता, हा माझ्या नवरा आला म्हणून सांग, नाही तर आता तुला ओढत नाही असतं, ओढत नाही आले. थांब तू थांब. हा आणि ते बबी ती खरंच म्हणलं असं ना ती ना, हा मग मी हाय आणि ते हाय.
अजून बोलून राहिली, अहो चाल ना घरी.
आली आली जी आली आली.